अचानक ते पाय खेचून घेतल्यासारखे आपोआप वर सरकले. फॅन्टम इथेच कुठेतरी आहे आणि त्याने किरणला किडनॅप केलं हे सचिनने ओळखलं. आता काय करायचं? चेतूला फोन लावावा तर तो येईपर्यंत हा फॅन्टम्या निघूनही जाईल. अचानक तल्लख डोक्याच्या डिटेक्टिव्हला एक भारी कल्पना सुचली. चेतूने ब्युमॉन्ट इस्टेटमध्ये जे केलं तेच करूया. त्याने पटकन आपला मोबाईल बाहेर काढला आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू केलं. मग ओरडला, मिस्टर फॅन्टम, नो एक्स्ट्रा होशियारी. This universe detective number one catch you red hand. Now remove हात का गॅजेट आणि पटकन समोर आव होलसेलमध्ये. सचिनने धमकी दिली खरी, पण त्या भागात अंधारच इतका होता की त्याच्या रेकॉर्डिंगमध्ये व्हॅनही नीट दिसेना तर मुळातच न दिसणारा फॅन्टम काय दिसणार? हे लक्षात येताच सचिन चरकला. तेव्हाच दणादण पावलं टाकीत कोणीतरी त्याच्या जवळ आलं. काही क्षण भयानक शांततेत गेले. मग मागच्या बाजूने कुणीतरी त्याला गपकन धरलं. एक ओला रुमाल नाकाला चिकटला. क्लोरीनच्या वासाने काही क्षणातच त्याचीही शुद्ध हरपली. बराच वेळ उलटूनही सचिन आणि किरण परतले नाहीत म्हटल्यावर आम्हाला चिंता वाटू लागली. दोघांमध्ये विळ्या भोपळ्याचं सख्य असल्याने त्यांनी द्वंद्वयुद्ध लढून रेवन्सकारच्या थंडगार वाऱ्यात एकमेकांना गपगार केल्याची शक्यता होती. त्यामुळे काळजी आणखीनच वाढली. किरण घाईघाईत सचिन मागे गेला होता, त्यामुळे मोबाईल खोलीवरच राहिलेला. मात्र सचिनकडे त्याचा फोन होता. आम्ही सतत त्याला कॉल करत होतो, पण बधीर उत्तरच देईना. अखेर काहीतरी आणीबाणी आहे असं ओळखून सगळे बाहेर पडलो. गोल्डन सँड हॉटेल रेवन्सकारच्या अशा भागात आहे की बाहेर पडणारा नकळत समुद्राकडेच वळतो. सचिन आणि त्याच्या मागे गेलेला किरणही बीचकडेच जाण्याची शक्यता होती. मी, लिंबाजी, मंग्या आणि ग्रेस लांबच लांब बीचवर विखुरलो. मला एका ठिकाणी चाकांच्या मोठ्या खुणा दिसल्या. वाळूत अन्नाचे कणही दिसले. इथे एक फूड ट्रक नेहमी असायचा. अपेक्षेप्रमाणे जवळच सचिनच्या शूजचे ठसेही आढळले. त्यांचा पाठलाग करत तिथून दूर एका अंधाऱ्या कोपऱ्यात पोचलो. पुन्हा एकदा सचिनला फोन लावला.
रस्त्याच्या कडेला वाढलेल्या झाडीत फोन वाजला. त्याचा प्रकाशही दिसला. कुणीतरी, बहुतेक फॅन्टमनेच दोघांचं अपहरण केलंय. लोकेशन ट्रॅक करता येऊ नये म्हणून सचिनचा फोनसुद्धा फेकून दिलाय, यावर शिक्कामोर्तब झालं. मी लिंबाजी, मंग्या आणि ग्रेसला तिथे बोलावून घेतलं. प्रत्येकाने आपापल्या मोबाईलचा टॉर्च लावला. त्या उजेडात मी गुडघ्यावर बसून निरीक्षण केलं. वाळूत उमटलेल्या खुणा पूर्ण कहाणी सांगत होत्या. काही वेळापूर्वी येथे एक गाडी उभी होती. सामान्य कारपेक्षा थोडी रुंद आणि लांबीनेही अधिक. कदाचित व्हॅन असावी. किरण व्हॅनच्या अगदी जवळ पोचला होता तर सचिनला वीस पंचवीस फुटांवरून ओढून आणलं असावं. त्यांनी फार प्रतिकार केलेला वाटत नव्हता, नाहीतर वाळूत सर्व पाऊलखुणांची सरमिसळ झाली असती. पण ते स्वतःहूनही गाडीत बसले नव्हते, याचा अर्थ त्यांना बेशुद्ध केलं असणार. व्हॅन रस्त्यावर गेली. मग टायर्सच्या खुणा दिसेनाशा झाल्या. ग्रेस, पटकन पोलिसांना फोन लाव आणि रेवन्सकार सिग्नलवरील ट्रॅफिक कॅममध्ये एखादी व्हॅन मागच्या दीड दोन तासांआधी दिसली का ते विचार, मी सांगितलं. ग्रेसने लगेच फोन लावला. थोड्याच वेळात कळवतो असं उत्तर मिळालं. आम्ही तोवर तिथेच थांबलो. वाळूत तिसऱ्या व्यक्तीच्या, अर्थात फॅन्टमच्याही पाऊलखुणा होत्या. पण त्याने नेमक्या कोणत्या चपला किंवा शूज घातलेत हे सांगणं कठीण होतं. एखाद्याने फक्त गुळगुळीत मोजेच घालावेत अशा त्या खुणा होत्या. ग्रेस माझ्यासोबत थांबली. लिंबू आणि मंग्या हॉटेलवर कार आणण्यासाठी गेला. तेव्हाच ग्रेसचा फोन वाजला. तो लेडी ऑफिसर एलिनाचा होता. गडद हिरव्या रंगाची एक व्हॅन सत्तर मिनिटांपूर्वी रेवन्सकार बाहेर पडली होती. कॅमेऱ्याने नंबर प्लेटसुद्धा रेकॉर्ड केली. व्हॅन सॅम्युअल जॉन्सनच्या नावाने रजिस्टर होती. वाहन नोंदणी वेबसाईटवरून पत्ताही मिळाला. ठिकाण इथून दोन तासांच्या अंतरावर होतं. आमचे दोन मित्र बेपत्ता असल्याचं पोलिसांना सांगितलं. लिझा मॅडम ड्युटीवरच होत्या. एक जीप घेऊन त्या निघाल्या. आम्हीही निघालो. मंग्या भरधाव ड्रायव्हिंग करत होता. तो सहसा असं करत नाही, पण आज सगळेच तणावात होते. आम्ही जिथे निघालोय तिथे सचिन, किरण किंवा स्वतः फॅन्टम सापडण्याची शक्यता तशी कमीच होती. कारण कुठला गुन्हेगार जिचा तपशील आरटीओवाल्यांकडे उपलब्ध आहे अशी व्हॅन नेऊन अपहरण करतो? म्हणजे एकतर गाडी चोरीची असणार किंवा नंबर प्लेट बनावट. आणि तेच खरं ठरलं. पोलीस आमच्या आधी सॅम्युअल जॉन्सनच्या घरी पोचले.
सामानाची डिलिव्हरी करणारा बिचारा सॅम्युएल पत्नी आणि दोन मुलांसह घरी सुखाने झोपलेला. मध्यरात्री दारावर पोलीस आल्याचं पाहून त्याला घाम फुटला. पण त्याची व्हॅन नंबर प्लेटसह दारातच उभी होती आणि संध्याकाळनंतर तो घराबाहेर पडला नसल्याचे सीसीटीव्हीवरून सिद्ध झाले. म्हणजे अज्ञात सायकोने बनावट नंबर प्लेट वापरली होती तर. बहुतेक तो फॅन्टमच असावा, कारण इतर कोणी असता तर सचिन किरणसारख्या धडधाकट गुप्तहेरांचं एकाच वेळी अपहरण करणं खूप कठीण होतं. आता पुढे काय प्रोफेसर? मंग्याने गाडी पुन्हा रेवन्स कारच्या दिशेने वळवलेली पाहून ग्रेसने विचारलं. पुढे काय हा प्रश्न माझ्यासमोरही होता. आयुष्यात खूप कमी वेळा एखादी केस इतकी गुंतागुंतीची होऊन बसली होती की पुढे काय करायचं हे मलाही कळत नव्हतं. मी ब्लँक झालो होतो. सर्व योजना नीट आखूनही फॅन्टम एक पाऊल पुढेच राहत होता. तो किती क्रूरकर्मा आहे हे मागच्या आठवड्यात सापडलेल्या तीन मृतदेहांवरून कळतच होतं. सराईत गुप्तहेर असलेले किरण आणि सचिन त्याच्या तावडीतून सुटण्याचे सर्वतोपरी प्रयत्न करतील, पण तो दिसतच नसल्याने प्रतिकार करणं धोकादायक होतं. आम्ही त्याच्या मागावर आहोत हे त्याला कळलंच असणार. म्हणूनच आम्हाला धडा शिकवण्यासाठी किंवा धमकावण्यासाठी त्याने दोघांचं अपहरण केलं. धडा शिकवायचा असेल किंवा मी त्याला दिलेल्या जखमांचा सूड घ्यायचा असेल तर तो त्या दोघांना जिवंत सोडणार नाही. पण धमकवायचं असेल तर फॅन्टम आमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करेल. तेव्हा आता पुढे काय करायचं हे सर्वस्वी त्याच्याच हातात होतं. मंग्या, गाडी हॉटेलकडे घे, मी एवढंच म्हटलं. निदान या घडीला तरी दुसरा काही प्लॅन नाही हे सर्वांना कळून चुकलं. आम्ही हॉटेलवर परतलो. सचिनच्या बेडरूममध्ये जाऊन सचिंत बसलो. ग्रेसला घरी जायचं होतं, पण उशीर खूपच झालेला. आजची रात्र रेस्टॉरंटवरच थांबते असं तिने घरी फोन करून कळवलं. काही वेळ उगाचच बसून राहिलो. नेमकं काय करावं ते कळेना. पण तेवढ्यात ग्रेसचा फोन वाजला. अनोळखी नंबर होता. तिने हॅलो म्हटलं. पलीकडून पहिलं वाक्य होतं,
Put me on the speaker.
आवाज अतिशय घोगरा आणि दमदार होता. कदाचित व्हॉइस मॉड्युलेशन केलं असेल.
Hello professor, I am the Phantom किंवा तुम्ही आणखी काही म्हणाल ते. You are smart but made a mistake or mistakes I would say. पहिली मिस्टेक, तुम्ही इथे यायलाच नको होतं.
आणि दुसरी, तू माझ्यावर हल्ला करायला नको होतास. आता तुम्हाला याची शिक्षा मिळेल. तुझे दोन्ही मित्र माझ्या ताब्यात आहेत, एका सिक्रेट लोकेशनवर. घाबरू नकोस, अजून मी त्यांना काहीही केलं नाही, पण करणार नाही याची गॅरंटी देत नाही. So here are your options. बारा तासांच्या आत त्यांना शोधून काढ, दोघं जिवंत सापडतील. पण एक सेकंद जरी उशीर झाला तरी त्यांचा गेम ओव्हर. नाहीतर आत्ताच्या आत्ता इथून भारतात परत जा आणि मी तुमच्या एका मित्राला जिवंत सोडेन. तो कोणता ते तू ठरव.
एवढं बोलून तो अगदी किळसवाणा हसला, अंगावर काटा येईल असा. ऑप्शन ए. एवढंच बोलून मी कॉल कट केला. मघापासून डुलक्या घेणाऱ्या लिंबाजी, मंग्या आणि ग्रेसची झोप एकदम उडाली. आता काय करायचं चेतू? मंग्याने भांबावून विचारलं. नॉनसेन्स, हा सचिन नेहमी घोळ घालतो. काय गरज होती त्याला नको त्यावेळी बाहेर पडायची? लिंबू भडकला. जाऊ दे, जे झालं ते झालं. आपल्याकडे फक्त बारा तास आहेत त्यांना शोधण्यासाठी. त्यातली सुद्धा पाच मिनिटं इथेच गेली. पटकन कामाला लागूया, मी घाई करत म्हटलं. मी एमिली आणि विल्सनला बोलावून घेऊ का? आणखी एक गाडी घेऊन गेलो तर अधिक एरिया कव्हर करता येईल, ग्रेसने म्हटलं. नको, आपण बोलावलेल्या गुप्तहेरांचंच अपहरण झालंय हे कळलं तर रेवन्स्कारवासियांचा विश्वास उडेल आमच्यावरून, घबराट पसरेल. शिवाय फॅन्टमने त्या दोघांना कुठे कशा अवस्थेत ठेवलंय काय माहीत. एखादी चूक घडली तर जीवावर बेतेल त्यांच्या, मी म्हटलं. सर्वजण एकाच गाडीत बसलो. मंग्या आणि ग्रेस पुढे, मी आणि लिंबू मागे. आधी कुठे जायचं चेतू? मंग्याने मागे पाहत विचारलं. रेवन्स्कार बाहेर, कारण व्हॅन शहरातून बाहेर जाताना दिसली होती. मग पुढे काय ते बघू, मी म्हटलं. मंग्या सुसाट निघाला. काही क्षण विचार करून मी लिंबाजीला म्हटलं, लिंबू, टॅबवर रेवन्स्कारच्या आसपासची शहरं जसं Ripon, Harrogate, York, Richmond, Scarborough यांच्या पोलीस वेबसाईट तपासून घे. मागच्या दीड दोन महिन्यात कुठे कोणी तरुणी बेपत्ता झाल्यात का ते बघ. लिंबू कामाला लागला. रेवन्स्कारची हद्द येण्याआधीच त्याने स्कारबोरोला दोन महिन्यांपूर्वी दोन जणी एकाच आठवड्यात बेपत्ता झाल्याची तक्रार कुणीतरी नोंदवल्याचं म्हटलं. त्यांचा अजूनही शोध लागला नव्हता. ब्युमॉन्ट इस्टेटमध्ये शार्लेटसह मृतावस्थेत सापडलेल्या इतर दोघी याच असतील तर फॅन्टम स्कारबोरोमध्ये सुद्धा कार्यरत होता असं मानण्यास हरकत नाही. म्हणजे तिथेही त्याचा एखादा छुपा अड्डा असणारच. बेवारस पडलेली आडबाजूची वास्तू त्याला आवडते. लिंबू, आता पुन्हा एकदा सर्च मार.
आणि स्कारबोरोमध्ये किती अबंडंट प्रॉपर्टीज आहे ते बघ. त्यांचा आपल्या रूटनुसार जवळ ते लांब असा क्रम लाव. एक एक प्रॉपर्टी तपासत पुढे जाऊ. तू ऐकतोयस ना मंग्या? मी पुढे पाहत विचारलं. येस, स्कारबोरो टाकलाय जीपीएसमध्ये, अर्ध्या तासात पोचू, मंग्याने उत्तर दिलं. लिंबाजीला स्कारबोरोमध्ये सत्तावीस पडीक इस्टेट सापडल्या होत्या. जर तिथे सचिन किरण सापडले नाहीत तर आमचा बराचसा वेळ वाया जाणार होता. माझा अंदाज खरा ठरू देत यासाठी मी मनोमन प्रार्थना करू लागलो. पहिली प्रॉपर्टी रिकामी जरी असली तरी मालकाने तिथे सिक्युरिटी गार्ड्स ठेवले होते. आम्ही ड्राईव्हवेने आत जाताच आधी दोन शेफर्ड डॉग भुंकत अंगावर आले. मग दोन्ही बाजूंनी बंदूक रोखलेले गार्ड्स. ही इंग्लंडच्या कुठल्या तरी अतिमहत्वाच्या व्यक्तीची इस्टेट असावी. आम्ही पोलीस ड्युटीवर आहोत असं ग्रेसने त्यांना सांगितलं. लिझा मॅडमला कॉल लावून दिला. त्यांनी खात्री करून घेतली. मग आम्हाला ताकीद देऊन सोडलं. त्या नादात आणखी अर्धा तास फुकट गेला. अजून सव्वीस ठिकाणं तपासायची होती. प्रत्येक ठिकाणी अर्धा तास या हिशेबाने तेरा तास लागले असते. पण आमच्याकडे तेवढा वेळ नव्हता. रात्रभर झोप नसल्याने मंग्याचे डोळे मिटू लागलेले. गाडी सरळ रेषेत धावत नव्हती. तेव्हा प्रत्येकाने एक एक तास गाडी चालवायची असं ठरलं. तू करेक्ट कॅल्क्युलेशन केलंयस ना चेतू? नाहीतर तो फॅन्टम रेव्हन्स्कारमध्येच कुठेतरी असायचा आणि आपण इथे स्कारबोरोच्या गल्ल्या धुंडाळतोय असं व्हायचं, लिंबाजी म्हणाला. रेव्हन्स्कारचा एक अड्डा अर्थात ब्युमॉन्ट इस्टेट आधीच एक्सपोज झाले. पुन्हा फॅन्टम तीच चूक करेल असं वाटत नाही, मी उत्तर दिलं. फॅन्टमने आम्हाला रात्री बारा वाजता फोन केलेला, म्हणजे आमच्याकडे दुपारी बारा वाजेपर्यंतचा वेळ होता. आम्ही आणखी सहा सात प्रॉपर्टीज तपासल्या, अर्थात बाहेरून, पण आत कुणाला बंधक बनवून ठेवलं असेल अशा कुठल्याच खुणा नव्हत्या. त्यात तीन चार तास गेले. पहाट झाली. गाडी चालवण्याची पाळी माझी होती. शेजारी ग्रेस काचेला डोकं टेकून आणि मागे मंग्या लिंबू एकमेकांच्या खांद्यावर डोकं ठेवून झोपलेले. त्यांची तरी काय चूक? मनात धाकधूक असली तरी थकलेल्या शरीराला विश्राम हवा असतोच. पहाटेचा गारठा वाढला होता. स्टिअरिंगवरचे हात सुन्न होऊ लागले. गाडी स्थिर ठेवून मी ते सारखे एकमेकांवर घासत होतो. बाकीच्यांना पाहून डोळेही जड होऊ लागलेले. शेवटी व्हायचं तेच झालं. उभेसाठी मी हातावर हात घासत असतानाच समोरून सुसाट वेगाने एक मिनी ट्रक आला.
स्टिअरिंग सांभाळण्याचा प्रयत्न केला, पण गाडी उजवीकडे वळली ती वळलीच. मी करकचून ब्रेक मारला. झोपलेले सगळे पुढे फेकले गेले, पण सीट बेल्टमुळे वाचले. झोप उडाली. पटापट सर्व गाडी बाहेर पडलो. गाडी रस्त्यावरून खाली साठ अंशात उभी होती. फारसं नुकसान झालं नव्हतं. Are you okay? ग्रेसने विचारलं. मी होकारार्थी मान हलवली. मंग्याने चारही बाजूंनी गाडी तपासून कुठे काही नुकसान झालंय का ते पाहिलं. ग्रेसपेक्षा गाडीची चिंता त्यालाच अधिक होती. माझी झोप पूर्ण झाली आहे आता. मीच गाडी चालवतो, पण त्याआधी एक कॉफी मिळाली तर बरं झालं असतं, मंग्या म्हणाला. मला माहिती आहे यावेळेला कॉफी कुठे मिळेल ते, ग्रेस म्हणाली. सर्वांनाच कॉफीची गरज होती. कॅफे जवळच होता. गरमागरम कॉफी आणि दोन दोन डोनट्स खाऊन पुन्हा कामाला लागलो. नऊ दहा पर्यंत आम्ही पंधरा सोळा रिकामी बंगले पालथे घातले. फॅन्टमच्या किंवा आमच्या मित्रांच्या कुठल्याच खुणा सापडल्या नाहीत. आता बऱ्यापैकी वर्दळ सुरू झालेली. आमच्या हातात अजून दोन तास होते. दहा बारा इस्टेट तपासणं बाकी होतं. इतक्या कमी वेळेत ते शक्य वाटत नव्हतं. मला वाटतं आपण टोटली चुकलोय चेतू. ते स्कारबोरोमध्ये नसतीलच तर. ज्या नंबरवरून कॉल आला तोही बंद सिम होता. त्याच्यावरून कुठलाच डेटा हाती लागला नाही. लिंबू पुटपुटला. आता तर मला पण तसंच वाटायला लागलंय मित्रा. त्यापेक्षा फॅन्टमची अट मान्य करूया. त्याला सांगू आमच्या दोन्ही मित्रांना सोड, आम्ही ही केस सोडून निघून जातो. त्याने किरण आणि सचिनला सोडून दिलं की आपण शब्द फिरवायचा, माघारी जायचंच नाही. काय म्हणतोस? मंग्याने मत मांडलं. तुला खरंच असं वाटतंय का की फॅन्टम इतका मूर्ख असेल की तो दोघांना पुन्हा सुखरूप आपल्या हवाली करेल? मी विचारलं. मंग्या गप्प बसला. त्यावेळी आमची कार स्कारबोरो स्क्वेअरमध्ये उभी होती. इथून चारही दिशांना रस्ते धावायचे. बाहेरून येणारी प्रत्येक कार या स्क्वेअरला पार केल्याशिवाय पुढे जाऊच शकत नव्हती. लिंबाजी, या स्क्वेअरचे सीसीटीव्ही हॅक कर. काल रात्री रेवन्सकारमधून बाहेर पडलेली व्हॅन इथे आली आहे की नाही ते नक्की समजेल. रात्री अकरा ते एक मधील फुटेज पहा, मी सांगितलं. लिंबू एथिकल हॅकर असल्याने त्याला फार वेळ लागला नाही. फुटेज फास्ट फॉरवर्ड करून पाहिल्यावर पावणे बारा वाजता तीच व्हॅन स्क्वेअरमधून पश्चिमेला जाताना दिसली. सर्वांच्या मनातील संशय मिटला.
आम्ही याच दिशेचे बंगले अजून धुंडाळले नव्हते. पुन्हा नव्या उत्साहात शोधाशोध सुरू केली. वेळ झपाट्याने संपत होती, परंतु बंगल्यांची संख्याही कमी होत चाललेली. आता अवघा एक तास आणि चार बंगले उरलेले. त्यापैकी आम्ही बेल हाऊसच्या दिशेने निघालो. तेव्हाच लिसा मॅडमचा फोन आला. प्रोफेसर, तुम्ही जखमी केलेल्या फॅन्टमच्या रक्ताचा डीएनए मॅच झाला. हा पाकिस्तानवरून आलेला एक इमिग्रंट आहे. रईस सुलेमान असं त्याचं नाव. याआधीसुद्धा त्याला छेडछाड आणि बलात्काराच्या प्रयत्नात अटक झाली होती, पण पुराव्याअभावी तो सुटला. पण यावेळी त्या बास्टर्डला असं जाऊ देणार नाही. कदाचित तुमचे मित्रही त्याच्याच ताब्यात असतील. आम्ही इथून निघालोय. तुम्ही कुठे आहात? आम्ही स्कारबोरोच्या पश्चिमेला आहोत आणि बेल हाऊसकडे निघालोय, मी उत्तर दिलं. You are genius professor. तुम्हाला कसा सापडला सुलेमानचा ॲड्रेस? ठीक आहे, तुम्ही पोचा तिथे, आम्ही आलोच मागोमाग. लिझा मॅडमने फोन कट केला. दहा मिनिटात बेल हाऊसवर पोचलो. हा एक अगदी पडीक बंगला होता. आम्ही गाडी दूरच उभी केली. पुढे काहीही घडू शकतं म्हणून ग्रेसला गाडीतच थांबायला सांगितलं. अस्ताव्यस्त वाढलेल्या बागेतून जाणारी पायवाट. गन बाहेर काढली. लिंबाजी, मंग्या आणि मी तिघे एकमेकांपासून अंतर राखून सावधपणे चालू लागलो. बंगला खूपच जुना होता. फार मोठा नाही. कदाचित सुलेमानने भाड्याने घेतला असेल किंवा रिकामा पाहून बळकावलाही असेल. अंगणात अनेक भंगार वस्तू पडलेल्या, खिडक्यांच्या काचा फुटलेल्या, त्यातून कबुतरं आत बाहेर उडत होती. व्हॅनसुद्धा तिथेच उभी दिसली. म्हणजे फॅन्टम आतच असावा. मंग्या आणि लिंबू बंगल्याच्या डाव्या उजव्या बाजूने पुढे गेले. मी समोरच्या दरवाजाकडे निघालो. दाराला कान लावला. आतून काहीच हालचाल ऐकू येत नव्हती. घड्याळात पाहिलं. बारा तासांचा अवधी पूर्ण व्हायला अजूनही पंचवीस मिनिटं बाकी होती. दार इतकं जुनं होतं की लहानशा धक्क्यासरशी उघडलं. मी आत पाऊल ठेवलं. भयानक दर्प नाकाला भिडला. पण तो ब्युमॉन्ट इस्टेटसारखा मृतदेहांचा दर्प नव्हता, तर साठलेल्या कचऱ्याचा दुर्गंध होता. चाहूल लागू न देता आत शिरलो. गन तयारच ठेवलेली, पण कुठेच काही संशयास्पद वाटेना. अखेर मी अगदी मागच्या खोलीकडे गेलो. तिथलं दार बंद होतं. नॉब फिरवताच उघडलं. समोर पाहतो तर काय, सचिन आणि किरणला तोंडात बोळा कोंबून समोरासमोरच्या खुर्चीवर बसवलेलं.
दोघांमध्ये दहा एक फुटाचं अंतर, हातपाय करकचून बांधलेले. किरणच्या गळ्यात एक जाडजूड दोर होता जो मधल्या वाशावरून पलीकडे सचिनच्या डोक्यावर लटकणाऱ्या धारदार पात्यापर्यंत गेलेला आणि तसाच दोर सचिनच्या गळ्यातही होता, ज्याचं दुसरं टोक किरणच्या डोक्यावरील पात्याला बांधलेलं. ती रचना समजून घेण्यात मला काही मिनिटं गेली. तोपर्यंत लिंबू आणि मंग्याही तिथवर पोचले. आम्हाला पाहून सचिन आणि किरणच्या एका डोळ्यात आनंद आणि दुसऱ्या डोळ्यात मृत्यूची मूर्तिमंत भीती दिसत होती. दोन्ही दोरांचा सुवर्ण मध्य जमिनीपासून दहा फूट उंच एका खुंटीवर होता. तिथे एक प्लास्टिकची बाटली, तिच्या आत पिवळं रसायन आणि काही तारा जोडलेलं एक गजराचं घड्याळ होतं. घड्याळात बारा वाजण्यासाठी पंधरा मिनिटं उरलेली. बारा वाजताच अलार्म वाजेल आणि बाटलीतील पेट्रोल पेट घेऊन छोटासा धमाका होईल. दोर जळेल आणि दोघेही पातं डोक्यावर पडून उभे चिरले जातील अशी ती रचना होती. या हरामखोर पाकिस्तानी माकडांना इतर काही येवो न येवो, बॉम्ब बनवता येतो हे मान्य करायलाच हवं. अरे बघत काय उभा आहेस, चल सोडवूया त्यांना, मंग्या म्हणाला आणि पुढे निघाला. पण मी पटकन त्याला अडवलं. त्या दोरांना जरा जरी धक्का लागला ना मंग्या, तरी या दोघांपैकी एक वर ओढला जाईल आणि फासाला लटकेल. मग दुसऱ्यावर पातं पडून त्याच्या डोक्याचे दोन तुकडे होतील. तेव्हा घाई करू नकोस, मला जरा विचार करू दे, मी स्वतःला शांत राखण्याचा प्रयत्न करत म्हटलं. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय.